महाराष्ट्रानं आयाराम गयाराम संस्कृतीमध्ये इतर सर्व राज्यांना मागे टाकलंय असं दिसतंय, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी केली. तेलंगणातल्या बीआरएसच्या काही आमदारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींबद्दल एक निरीक्षण नोंदवलं. राज्यघटनेच्या दहाव्या परिशिष्टात राजकीय पक्षांतरांना आळा घालण्यासाठी तरतुदी आहेत, मात्र अपात्रतेच्या याचिकांवर दीर्घकाळ कोणतीही कार्यवाही न केल्यामुळे हे परिशिष्ट अर्थहीन होत असल्याचं न्यायालयानंच नमूद केलंय. अलीकडेच काही वर्षांमध्ये आपण पाहतोय महाराष्ट्रात अन्य सर्व राज्यांच्या पुढे गेलेला आहे, असंही न्यायमूर्ती गवई यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान याबाबत संजय राऊतांनी दिलेली प्रतिक्रिया काय आहे पाहूयात.
ही सर्वोच्च न्यायालयाने केलेली टिप्पणी आहे आणि गेल्या तीन वर्षामध्ये आयाराम गायरामांचं प्रकरण वाढलेलं आहे. हा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या राजकारणाला दिलेली चपराक, महाराष्ट्राची नासाडी करण्याचं काम मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या राजकारणाने केली आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला ही टिप्पणी करावी लागली.